दोन हजार तेवीस ला पुन्हा एक भूकंप करण्यात आला. पन्नास खोके एकदम ओके असं होत असताना पन्नास खोके एकदम ओके बरोबर ईडी सीबीआय इन्कम टॅक्सला घाबरले बोके अशी परिस्थिती झाली आणि काही जणांनी भूमिका बदलल्या. आता ज्यांनी भूमिका बदलल्या, या भूमिका बदलल्यानंतर लोकसभा निवडणुकीत सगळ्या देशाचं लक्ष महाराष्ट्राकडे लागून राहिलं होतं की जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा सांगतो, जो महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा विचार जगतो, हा महाराष्ट्र पन्नास खोक्यात विकला जाणार की इन्कम टॅक्स सीबीआय ईडीच्या दबावापुढे गुडघे टेकणार, याकडे देशाचं लक्ष लागलं होतं. आणि महाराष्ट्रातल्या तमाम स्वाभिमानी जनतेचं मनापासून आभार मानेन की महाराष्ट्रातल्या या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलं की महाराष्ट्र हा विकत नाही, महाराष्ट्र विकला जात नाही, महाराष्ट्रात कधी दबावापुढे झुकत नाही.
जरा पुढे जाऊ, पुढे.
महाराष्ट्र जर स्वाभिमानानं पेटला तर दिल्लीच्या बापाच्या न सुद्धा विझत नाही, हे महाराष्ट्रानं दाखवून दिलं. आणि विशेषतः लोकसभा निवडणुकीत दोन हजार एकोणीस ला असलेली पंचेचाळीस हजारची लीड तोडून तुम्ही वर बीबी पाटील साहेब बारा हजाराची लीड तुम्ही दिली आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आदरणीय शाहू छत्रपतींना संसदेत पाठवलं, याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे, मनापासून ऋण आहे. कारण जेव्हा तुमच्या खासदारांना आम्ही संसदेत बघतो तेव्हा त्यांना सहकारी म्हणण्यापेक्षा त्यांच्या समोर आम्ही नतमस्तक होऊन त्यांना मानाचा मुजरा करतो आणि असा उमेदवार हा आपण निवडून पाठवला त्याबद्दल आधी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण दिल्ली म्हटलं की नेसरीचं एक वेगळं कनेक्शन आहे माझं दिल्लीशी, माहिती का? हा, मग नेसरीचं एक वेगळं कनेक्शन, आमचे मित्र आहेत दिल्लीत, पत्रकार आहेत संदीप राजगोळकर, आणि हा तुमचा पठ्ठ्या तिथं आमचा आवाज पोहोचवण्याचं काम करतोय, याचा तुम्हाला नेसरीकरांना सुद्धा अभिमान असला पाहिजे.
राजगोळकर.
जेव्हा जेव्हा महाराष्ट्रातला प्रश्न असेल, जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या संदर्भातला प्रश्न असतो, तेव्हा तेव्हा तुमचा नेसरीचा ठाण्या वाघ हा तिथं दिल्लीत आमचा आधार असतो, आमचा आवाज पोहोचवण्याचं काम करतो.
पाठीमाग झुक रे.
आणि म्हणून मग प्रश्न पडतो खरोखर या चंदगड विधानसभेमध्ये आल्यानंतर की या मातीमध्ये जो इतिहास जो इतिहास नेसरीच्या खिंडीचा सांगितला जातो, हा इतिहास जेव्हा सांगितला गेला, जेव्हा बहलोल खानाला सरसेनापती प्रतापराव गुजरांनी धर्मवाढ दिली आणि त्यानंतर महाराजांसमोर उभा राहिल्यानंतर महाराजांनी सांगितलं, बहलोल खानास गर्दीस मिळवल्याखेरीज रायगडावर आम्हाला तोंड दाखवू नका. आणि जी मनात स्वाभिमानाची ठिणगी पेटली, अंगार पेटला, त्यानंतर सात वीर दौडले होते. आणि मग कुसुमाग्रजांनी आता जे काव्य लिहिलं ते वेडात मराठे वीर दौडले सात, म्हणजे आगीचा लोळ होऊन जेव्हा प्रतापराव गुजर आणि त्यांच्या बरोबरचे सहा इतर वीर हे बहलोल खानाच्या छावणीवर तुटून पडले होते, तो पराक्रम या नेसरीच्या खिंडीनं पाहिला होता, तो पराक्रम या मातीनं पाहिला होता. आणि याच मातीनं स्वामीनिष्ठा काय हे पाहिल्यानंतर, याच मातीनं स्वाभिमान म्हणजे काय ते पाहिल्यानंतर, याच मातीला दोन जुलै दोन हजार तेवीस ला ही स्वामीनिष्ठा धुळीत मिळत असताना याच मातीमध्ये स्वामीनिष्ठेला मूठ माती देऊन जर भूमिका बदलल्याची परिस्थिती ही दोन जुलै नंतर इथल्या लोकप्रतिनिधींनी दाखवून दिली असेल, तर तुम्हा मतदारांची आता जबाबदारी आहे की जेव्हा जेव्हा कुसुमाग्रजांच्या त्या कवती कवितेत म्हटलं, वेडात मराठे वीर दौडले सात, या गाण्यात कुसुमाग्रज म्हणतात की जेव्हा जेव्हा धुळीचे लोट उठतात.